जो मुख्यमंत्री किंवा जो नेता धाडसी असेल त्याला आपण शुभेच्छाही धाडसी द्यायला हव्यात आणि तितक्याच त्या विशिष्टही असायला हव्यात असा प्रयत्न होता त्यातून प्री पॅराग्लायडिंग अशी एक स्पर्धा आपण इकडे घेतली आणि त्या स्पर्धेच्या निमित्तानं आपण आणखी एक म्हणजे जेव्हा आपण एक मनोरंजन करतो किंवा स्पर्धा घेतो त्याच वेळेला आपण समाजाचं काही देणं लागतो या भावनेतून हा स्ट्रॉबेरी विथ सीएम हा कार्यक्रम घेतला होता एकोणीसशे पंच्याण्णव साली शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा एक कार्यक्रम मी केला होता आणि त्या कार्यक्रमाचं नाव होतं सुप्रीमो ऑन द फील्ड हा कार्यक्रम ऐकल्यानंतर किंवा त्याची ती कॅचलाईन ऐकल्यानंतर बाळासाहेबांना खूप आनंद झाला ते म्हणाले की अरे ही कॅचलाईन काय आहे पण त्या कॅचलाईनसाठी कि किंवा त्या कार्यक्रमासाठी शिवसेना प्रमुख आले ते तो क्रिकेटवरचा कार्यक्रम होता ते त्यामध्ये सहभागी झाले आणि त्यानंतर मुंबईच्या ज्युनियर क्रिकेटचं सगळं वातावरण बदलून गेलं आणि मुंबईचं ज्युनियर क्रिकेट पूर्णतः बाळासाहेबांच्या क्रिकेट प्रेमाने आणि त्या कार्यक्रमानंतर झालेल्या परिणामांनी भारून गेलेलं आहे तोच प्रयत्न इथे स्ट्रॉबेरीच्या बाबतीत आपल्याला करायचा आहे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साताऱ्याचे सुपुत्र म्हणून आज ज्यावेळेला इथे आलेले आहेत त्यावेळेला आपल्यापैकी प्रत्येकाला असं वाटत असेल की मुख्यमंत्री म्हणून मी आहे किंवा मी मुख्यमंत्रीपदाच्या गादीवर बसलोय इतके ते ज्याला आपण डाऊन टू अर्थ अशा पद्धतीचं वागणं करत असतात सीएम साहेब तुमच्यावर जी एक टीका होते आपल्याला कल्पना असेल की त्यांना फक्त अवघी काही मिनिटं आपल्यासाठी देता येणार आहेत आणि त्यामुळे ते घड्याळ बघतायत ते घड्याळ त्यांचं स्वतःच आहे दुसऱ्या कोणत्या पक्षाचं वगैरे तर ते बघतायत आणि आपल्या या कार्यक्रमात सहभागी झालेत सीएम साहेब तुमच्याबद्दल असं म्हटलं जातं की तुम्ही हेलिकॉप्टर घेऊन शेत शेती करायला शेत शेतामध्ये जाता तर हा जो तुमच्यावरचा आरोप म्हणा किंवा टीका म्हणा जेव्हा केली जाते त्यावेळेला नेमकी तुमची भावना काय असते तुम्ही स्ट्रॉबेरी विथ सी एमसाठी मला बोलवलं आहे ना बरोबर आहे तिथे तुम्ही शेतात स्ट्रॉबेरी पिकवता आणि स्ट्रॉबेरी मी गावात पिकवतो त्यामुळे मी जेव्हा हेलिकॉप्टरनी म्हणजे काय आता मी चालत जाऊ का गाडीनी आता गाडीने जायला पण सात तास लागतील त्या सात एक तासात जातो पाच तास मध्ये वाचतात आणि त्यामुळे तेवढ्या कामामध्ये तेवढ्या वेळेत मी शेतकऱ्यांना भेटतो गावकऱ्यांना भेटतो तिथली शिष्टमंडळे येतात त्यांचे प्रॉब्लेम सोडवतो तिथे कलेक्टर एस पी सीओ सगळ्यांना बोलवलेलं असतं अधिकारी असतात फटाफट फटाफट फटा प्रश्न जागेवर मार्गी लागतात आणि तिथं गेल्यानंतर मग काय हेलिकॉप्टरने शेतकऱ्यांनी फिरू नये असा काही कायदा आहे का, का? मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे <laughs> आमच्या भा भिवंडीमध्ये एक दुधाचा शेतकरी आहे दुधवाला आणि ते शेती आहे त्यांनी हेलिकॉप्टर घेतले मी तर सरकारी हेलिकॉप्टरमध्ये फिरतो आणि आमच्या शेतकऱ्यांनी हेलिकॉप्टरमध्ये फिरू नये का फिरावं बिंदास आणि कोणाची काय बंदी आहे आणि मग तिथे गेल्यावर वेळेची बचत करण्यासाठीच मी जातो आता मुख्यमंत्री असल्यामुळे प्रत्येक क्षण मिनिट माझं महत्त्वाचं आहे आणि मी तिथं गेल्यावर आपोआप मी शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे पाय माझे शेतीकडे वळतात आणि मी स्ट्रॉबेरी लावले तिकडे स्ट्रॉबेरी लावले आंबे लावलेत काजू लावलेत तिथे फळबागा आहेत सगळं सगळं आहे भाजीपाला आहे सगळी पिकं आहेत तिथे तुम्हाला सांगतो आवाकडू आहे तुमचं अगरवूड आहे तिथे सफरचंदाची बाग पण केली आहे मी गावाला आणि मोठ्या प्रमाणावर केळीची बाग हे सर्व तिथे लागवड केली आहे आणि माझी नाळ शेती आणि मातीशी जुळलेली आहे मी जमिनीवरचा माणूस आहे मी अजून मुख्यमंत्री असलो तरी माझ्या डोक्यात काय कुठली हवा नाही आहे माझी मै माझे पाय जमिनीवरच आहेत आणि मी मातीतला माणूस आहे त्यामुळे माझे पाय आपोआप मातीकडे वळतात शेताकडे वळतात हात आपोआप काम करू लागतात त्यामुळे कोणाला टीका करायची त्यांनी करू द्या आता ते हेलिकॉप्टरमध्ये हे, फोटोग्राफी करण्यापेक्षा तर शेती जाऊन केलेली चांगलीच ना किंवा आपण स्ट्रॉबेरी हे जे पीक आहे हे अठराशे अठराशे अठराव्या सगळ्यात भारी पीक आहे ते हां तर मी ते तेच म्हणतो की अठराव्या शतकामध्ये त्याचा शोध लागला मुळचं हे फ्रेंच पीक असलेलं स्ट्रॉबेरी ज्या वेळेला तुम्हाला तुमच्या शेतात लावावं असं वाटलं तर ते हवामान आणि त्यासाठी लागणाऱ्या ज्या काय गोष्टी होत्या तर त्या तुम्ही फक्त हौशेपोटी केल्या की तुम्हाला असं वाटत होतं की हे आपण जगवू शकू वागवू शकू किंवा वाढवू शकू हे आमच्या गावाची हवा सगळी चांगली आहे सगळी पिकं होतात आणि स्ट्रॉबेरी कुठेही कुठं स्ट्रॉबेरी बघाव महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी नंबर एक त्याला पर्याय आहे आपण जर सातारा जिल्ह्याचं पाणी हवा सगळं चांगलं आहे नहीं, नहीं। पूर्ण शुद्ध आहे अजून प्रदूषित नाही आपण जर साताऱ्याचा विचार केला तर साधारण एक पंचवीसशे एकर वर स्ट्रॉबेरीची पण तुमच्यासारखे नेते ज्या वेळेला वेळात वेळ काढून पाचगडी आणि महाबळेश्वरच्या दिशेने येतात त्यावेळेला त्यातल्या का सगळ्यांनाच काही असं वाटत नाही की आपण शेती करावी तर अनेकांचे इथे बंगले आहेत अनेकांचे विलाज आहेत पण मग तुम्हाला जेव्हा शेती करावी किंवा शेती रमावं असं वाटतं तर त्याच्या मागची प्रेरणा काय आहे प्रेरणा काय आहे प्रेरणा सगळे शेतकरी जेव्हा मी गावी येतो तेव्हा बाकी सगळं मुंबईला माझे सगळं सोडून येतो आणि मी शेतकरी म्हणून त्या ठिकाणी माझे शेतकरी बांधव भेटतात भगिनी भेटतात शेतकरी सगळे शेतीकर मी आता बांबूची लागवड करायला सुरुवात केली आहे क्लस्टर बांबूचं क्लस्टर साडेसहा हजार हेक्टर शेतकऱ्यांनी कन्सेंट दिलेले आहेत आपला जिल्हाधिकारी त्या अगदी इनिशिएटिव्ह घेत आहेत आमचे अधिकारी इनिशिएटिव घेत आहेत सी ओ घेत आहेत आणि पाशा पटेल त्यातला मी त्यांच्या मागे लावले बांबूचं क्लस्टर बांबू देखील फायद्याचं आहे आज बांबूपासून इथेनॉल बनणार बांबू हा ऑक्सिजन जास्त देतो बांबू कार्बन डायऑक्साईड जास्ती शो शोधतो बांबूचं फर्निचर बांबूचे बाय प्रॉडक्ट किती लोकांना जे माहीत नव्हतं हो ते आता आपण त्यांना हे करतो आहे आणि माझं इच्छा एवढीच आहे आमच्या सगळ्या भागामधली लोकं जी मुंबईला कामानिमित्त जातात नोकरीनिमित्त जातात ती पुन्हा इकडे आली पाहिजे आणि आपल्या भागात काम त्यांनी केलं पाहिजे त्यांना पैसे मिळाले पाहिजेत आणि अशा प्रकारच्या स्ट्रॉबेरी असेल इतर काही पिकं आहेत नगदी पिकं आहेत या माध्यमातून शेतीच्या माध्यमातून पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड देऊन त्यांना स्वतःच्या उभं मोठ्या प्रमा प्रमाणावर पर्यटना इकडे चालना आहे वासुटा किल्ला इकडे महा महाबळेश्वरला कितीतरी आपल्याला बघण्यासारखी पाचगणी हे सगळं पर्यटन क्षेत्र आहे याला आम्ही मोठ्या प्रमाणावर डेव्हलप करतो आहे आणि हे डेव्हलप तुमचं काय ब्रेड बटर काय न्यारी काय म्हणतो त्याला ब्रेड अँड बटर न्यारी निवासस्थान ते आहे का नाही चालू चालू आहे ते चालू आहे अशा माध्यमातून आम्ही आणखी डेव्हलप करतोय शेतकऱ्यांना तर इथे स्ट्रॉबेरी हे पीक जे आहे हे स्ट्रॉबेरी सगळ्यांना बघितल्यावर वाटतच खायला पाहिजे नाही नाही रंग काय खायला <laughs> तुझ्या बघण्या बघून काय खायला पाहिजे की नाही आणि स्ट्रॉबेरी विथ क्रीम सगळ्यात भारी असते क्रीम आणि स्ट्रॉबेरी काय एक नंबर एक नंबर मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांनी काही प्रश्न पाठवले त्यातली एक चिटी काढा तुम्ही आता माझं विष्णू दगडू वाडकर का वाडकर वैगाव वाई, वाई सातारा स्ट्रॉबेरीसाठी शासकीय अनुदान बाबा हे सगळ्या चिट्या त्यात आहेत का <laughs> <laughs> पण नेता म्हटलं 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 मुख्यमंत्री मतला, मंत्री मतला की अनुदान मदत सरकार आताच एक खुशखबर आपल्याला देतो कांदा निर्यातीवरची बंदी काढून टाकलेली आहे केंद्र सरकारने अमित शहा साहेबांनी मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली आज निर्णय घेतला आहे त्याच्यामुळे आपल्या थोडा शेतकऱ्यांना कमी पैसे मिळत होते या स्ट्रॉबेरीसाठी जी मदर प्लांट आहेत त्याच्याबद्दलची एक समस्या आहे कारण समस्य ही मदर प्लांट आपल्या शेतकऱ्यांना दिली जाते आणि त्याची जी किंमत आहे ही किंमत साधारण चाळीस ते पन्नास रुपये एका मदर प्लांटची किंमत असते अनेक शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की कि त्या किमतीवर काहीतरी उपाय योजला गेला पाहिजे स्ट्रॉबेरी हे आत्ता आपण जर पाहिलं तर सातारा जिल्ह्यामध्ये साधारण शंभर कोटीची उलाढाल होते पावणे पाच हजार शेतकरी या संदर्भातली शेती करतात तुम्हाला स्वतःला कारण तुम्ही स्ट्रॉबेरीची शेती करता, करता याची आम्ही मुंबईतल्या पत्रकारांनी बातमी केली पण ज्या स्ट्रॉबेरीने तुम्हाला प्रेमात पाडलं त्या स्ट्रॉबेरीसाठी काहीतरी करावं असं तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून काय वाटतं बिलकुल करू ना आता सूचना शेतकऱ्यांनी दिल्या आहेत ते ज्याला आवश्यकता आहे शेतकऱ्यांना मी अनुदान नाही घेणार तिकडे शेती लावताना पण शेतकऱ्यांना देणार म्हणजे जे काय त्यांना त्यांचे मुद्दे ह्याच्यावर सविस्तर चर्चा करू आपण पालकमंत्री इकडे आहेत बोलून घ्या आमदार आहेत आणि त्याप्रमाणे आपल्याला काय मदत करता येईल करून आपण शेवटी हे शेतकऱ्यांचं सरकार आहे आता है या आपलं सरकार शेतकऱ्यांच्या जे काही अतिवृष्टी अवकाळी गारपीटच्या वेळेस नुकसान भरपाई आपण देत होतो त्याच्या दुप्पट निर् डी आर एफचे दुप्पट दोन हेक्टरचं तीन हेक्टर केलं सततचं पावसाचं नुकसान धरत नव्हते ते नुकसान धरायला लागलं आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण शेतकऱ्यांना सहा हजार रुपये वर्षाला जे मोदी साहेब सहा हजार रुपये वर्षाला देतात त्याच्यात आणखी ॲड केले सहा हजार रुपये आपण आता बारा हजार रुपये शेतकऱ्याला वर्षाला मिळणार त्याचबरोबर पीक विमा एक रुपयामध्ये एक रुपया शेतकऱ्याने भरायचा बाकी सरकार भरतंय अनेक योजना केल्या ड्रीप इरिगेशन मागेल त्याला शेततळं खूप मोठ्या प्रमाणावर आपण शेतकऱ्यांना मदत करतोय आणि शेवटी हा शेतकरी बळीराजा हा आपला अन्नदाता मायबाप आहे त्याला जेवढं काय करता येईल तेवढं आम्ही करू सध्या आपण जर पाहिलं तर ग्लोबल वॉर्मिंग आणि वातावरण याचा काही नेम नेसतो वातावरण सतत बदलत असतं शेतकऱ्याला रोज तारीवरची कसरत करावी लागते शेती करणं हे जास्त आव्हानात्मक आहे की राजकारण करणं जास्त आव्हानात्मक आहे नाही आता शेतीमध्ये पण खूप आव्हानं आली ना, ना। शेतीमध्ये खूप आव्हानं आली कधी पाऊस पडतो आहे गारपीट होते अवकाळी येते हातातोंडात तो घास आलेला जातो आहे शे आव्हानं आहेत शेतीमध्ये ग्लोबल वॉर्मिंग क्लायमेट चेंज पूर्ण देश नाही जगभरात हे आपल्याला मोठी समस्या आहे ती मोठा प्रश्न आहे तो आणि त्यामुळे सर्व जग ह्याच्या मागे लागले म्हणून आपल्या महाराष्ट्रातलं पोल्युशन कमी केलं पाहिजे त्यासाठी आपण खूप मोठ्या प्रमाणावर ट्री प्लांटेशन असेल पोल्युशन कमी करण्यासाठी जसं आम्ही डीप क्लीन ड्राईव्ह चालू केलं मुंबईत याला फक्त मुंबईत नाही करणार आम्ही जे टप्प्याटप्प्याने महाराष्ट्रात राबवणार पोल्युशन कमी करणे ग्लोबल क्ला क्लायमेट ग्लोबल वॉर्मिंग क्लायमेट चेंज या आज खूप मोठ्या समस्या आहे आणि ही समस्या जी आहे ही मोठ्या प्र पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी झाडं मोठ्या प्रमाणावर लावली पाहिजेत आणि या सगळ्यावर आम्ही खूप भर देतो आहे आणि याच्या शेतीत तर आव्हान आहे राजकीय आव्हान तर आम्ही काय कधी कधी घेतो अंगावर आणि आला अंगावर की करतो आम्ही काम आणि दीड पावणे दोन वर्षापूर्वी घेतलं होतं आम्ही सगळ्या केलं शेतकऱ्यांना तसं सातारा जिल्हा हा धाडसी जिल्हा आहे धाडसी येणार होतो नाही तुम्ही ये... जास्त येऊ नका आता माझं हेलिकॉप्टर आहे या शेतकऱ्यांना त्यांचं कुणाचा मुलगा कुणाचा भाऊ कुणाच्या कुटुंबातला एक पुतण्या कुणाचा अगदी जवळचा नातेवाईक म्हणून तुम्ही या सगळ्या स्ट्रॉबेरीच्या शेतकऱ्यांना कारण स्ट्रॉबेरी हे खूप आव्हानात्मक पीक आहे युरोपियन खरं जर पाहिलं तर त्याचं जे ब्रिडिंग आहे ते युरोपियन आहे अशा वेळेला त्यांनी प्र, प्रमोट होण्यासाठी आपण इथे एक संशोधन केंद्र सुरू केलंय पण त्याच्यासाठी असलेला निधी याच्यावर देखील काम करण्याची गरज आहे तुम्ही मुख्यमंत्री म्हणून व्हॅल्यू एडिशन झालं पाहिजे व्हॅल्यू ऍडिशन झालं पाहिजे प्रत्येक पिकाचं तसं त्याच्यामध्ये आपण हे स्ट्रॉबेरी वाईन देखील सुरू केली पाहिजे यासाठी पालकमंत्री आमची चर्चा झाली एक पायलट प्रोजेक्ट देखील आपण या ठिकाणी कुणी सुरू म्हणजे आपण करा सुरू आणि त्याच्यामध्ये कसं कॉस्ट इफेक्टिव्ह काय काय गोष्टी आहेत त्या पहा आणि त्यातून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पैसे मिळतील आणि शेतकऱ्यांना व्हॅल्युएडेशन होईल त्याच्यामध्ये कारण शेवटी एखादं फळ जे आहे पीक आहे त्याची तुम्ही ते प्रोसेस करता त्याला प्रोसेसिंगमध्ये जातं त्यावेळेस त्याला पैसे जास्त मिळतात त्यामुळे नक्की याच्यावर देखील आम्ही सरकार सकारात्मकपणे काम करतो शेवट मी शेवटच्या प्रश्नाकडे येतो कारण आपल्याला वेळेची मर्यादा आहे दोन पद्धतीचे आपण समाजाचे स्तर पाहतो एक शहरी आणि एक ग्रामीण ग्रामीण भागातल्या लोकांना नेहमी शहरी भागांमधल्या लोकांबद्दल एक अडी असते कारण ते शहरांमध्ये पैसे कमवतात आणि फावल्या वेळात येऊन शेती करत असतात पण शहरातले लोक जर ग्रामीण भागात आले तर अर्थव्यवस्थेला एक चालना मिळू शकेल अशा वेळेला तुम्ही ग्रामीण आणि शहरी भागातल्या तुमच्या समर्थकांना तुमच्या फॉलोअर्सना काय सांगाल की शहरी भागातल्या ज्या लोकांना आपल्यामध्ये आत्मसात करून घेताना किंवा आपल्यामध्ये झिरपून घेताना काय करायला हवं नाही येतात आता शहराकडचा माणूस गावाकडे वळू लागला आहे म्हणजे याचा अर्थ काय आहे की आज मी मगाशी म्हटलं की नोकरीनिमित्त आपल्या आई वडिलांची सेवा क कर, इकडे करण्याची संधी मिळत नाही गावात राहण्याची संधी मिळत नाही नोकरीनिमित्त गाव शहरात जावं लागतं हे अशा प्रकारचे प्रयोग आपण जेव्हा करू मोठ्या प्रमाणावर पर्यटनाला चालना देऊ असं स्ट्रॉबेरीसारखं बांबूसारखं इतर जे काही पीक आता मिलेट्स आदरणीय प्रधानमंत्री मोदयांनी मिलेट्स इयर केलं मिलेट्सला प्रमोट केलं मिलेट्स आमच्याकडे भरपूर आहे त्याचे बाय प्रॉडक्ट आपल्याला माहीतच नव्हते फक्त भाकरी बनवून खायची नाचणीची ज्वारीची बाजरीची पण त्याच्यातून काय काय बनतं आहे हे खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला त्याचा फायदा घेता येईल आणि व्हॅल्यू ॲडिशन होईल त्यामुळे जे मुंबईला गेलेले लोक आहेत ते नोकरीसाठी गेलेले ती पुन्हा आले पाहिजे ही आमची भूमिका आहे त्यांना तशा प्रकारचं इथे अर्थव्यवस्था आर्थिक फायदा झाला पाहिजे अर्थकारण मिळ झालं पाहिजे आणि मोठी लोकं मुंबईतली लोकं किंवा इतर उद्योगपती पण शेतीमध्ये जसं उद्योगामध्ये इन्व्हेस्ट करतात तसं शेतीला शेतीमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट आली पाहिजे यासाठी देखील आपलं सरकार प्रयत्न करते शेवटचा याचा फायदा शेतकऱ्यांनाच होणार शेवटचा प्रश्न वसंतदा पाटलांनंतर थेट सर्वसामान्य जनतेची नाळ जुळलेला मुख्यमंत्री म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं करतो बघतो बोलतो सांगतो असं कधीही तुमच्याकडून होत नाही पण या शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या समस्या या कृषी विभागाशी संबंधित असतील महसूल विभागाशी संबंधित असतील तर या सगळ्या विभागांना तुम्ही मुख्यमंत्री म्हणून या शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी काय सांगू इच्छिता सगळे विभाग असले तरी त्याचा शेवटी मुख्य म मुख्यमंत्रीच असतो त्यामुळे म्हणून तर आम्ही खूप मोठ्या प्रमाणावर शेतीसाठी शेतकऱ्यांसाठी योजना आणतो आहे मोठ्या प्रमाणावर सरकार आमचं काम करत आहे आणि शेवटी मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे शेतीतला माती अशी नाळ जुळलेली माझी जी काही सुरुवात आहे त्यामुळे मला सर्वसामान्य शेतकऱ्यांचं वेदना दुःख कळतात सर्वसामान्य माणसाच्या वेदना काय आहेत अडचणी काय आहेत त्यांना त्रास काय हे मला समजतं त्यामुळे करतो बघतो हे तर मी माझ्याकडे डिक्शनरीत नाही आहे आणि त्यामुळे मा मी स्वतःला देखील म्हणजे सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर आहे चीफ मिनिस्टर आहे परंतु मी स्वतःला कधी असं मुख्यमंत्रीपद माझ्या डोक्यात गेलं नाही मी एक स्वतःला सी एम म्हणजे कॉमन मॅन समजतो सर्वसामान्य माणूस आणि त्यामुळे मला लोकं भेटतात ॲक्सेसेबल आहे मी अतिशय ॲप्रोचेबल आहे लोकांना ब भेटणं हा माझा आवडीचा विषय आहे त्यांच्या संवाद साधणं माझा आवडीचा विषय आहे घरात बसून मंत्रालयात बसून फेसबुक लाईव्हवरून काय नाही करतो मी मी डायरेक्ट थेट फेस टू फेस फेस टू फेस काम करतो आणि लोकांना फेस करतो बांधावर जातो शेतावर जातो सगळ्यांशी भेटतो त्यामुळे भात झाला ठीक आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सर वेळात वेळ काढून इकडे आले आपण त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आणि टाईम महाराष्ट्राच्या वतीने शेतकरी